नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. चला तर मग पाहूयात. प्रजासत्ताक दिन. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. तीन रंगांचा आमुचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, तीन रंगांचा आमुचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा पंचप्राण आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा पंचप्राण आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.